नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज चोवीस जानेवारी, चोवीस जानेवारी महत्त्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा असतो. मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस जानेवारी आणि चोवीस जानेवारी हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. नॅशनल गर्ल चाइल्ड डे आपण साजरा करतो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या देशाने जगातील सर्वात लांब बोगद्याचे अनावरण केले आहे? तर उत्तर आहे चीन या देशाने केलेलं आहे. चीनने तियानशान शेंगली बोगद्याचे बांधकाम पूर्ण केले आहे. तो जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा आहे. पायाभूत सुविधांच्या विकासातील हा एक महत्वपूर्ण उपलब्धी आहे. आणि शिनिजियांग है ना उईगुरु स्वायत्त प्रदेशात कनेक्टिव्हिटी वाढवण्यात मदत करणार आहे. तर जगातला सगळ्यात मोठा बोगदा म्हटला एक्सप्रेसवेचा तर चीनमध्ये आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, अलीकडेच अमेरिका कोणत्या संघटनेपासून वेगळी झाली आहे? हा खूप महत्वाचा लक्षात ठेवा की डब्ल्यू एच ओ पासून वेगळी झाली, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन पासून वेगळी झाली आहे. जी स्थापना कधी झाली मित्रांनो? एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झाली. करोनापासून ही फेमस झाली, लक्षात ठेवा, सगळ्यांना माहिती असणं. ठीक आहे, नाईन्टीन फॉर्टी एट पासून ती वेगळी झाली आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न है ना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, तेवीस जानेवारी रोजी साजरी केली जाते. हिंदू हृदय सम्राट लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बाळासाहेब ठाकरे यांची जयंती तेवीस जानेवारी रोजी साजरी केली जाते. बाळासाहेब ठाकरे यांची जयंती तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी यांचा जन्म झाला. खरे नाव बाल केशव ठाकरे होते, परंतु सर्वसामान्यांमध्ये ते बाळासाहेब ठाकरे या नावाने प्रसिद्ध झाले. जन्म तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस पुणे जिल्ह्यात झाला. वडील केशव सीताराम ठाकरे प्रख्यात समाजसुधारक आणि मराठी अस्मितेचे प्रचारक. बाळासाहेब यांचे शिक्षण मुंबईत झाले. कारकीर्द व्यंगचित्रकार म्हणून ते फेमस होते आणि सुरुवातीला ते फ्री प्रेस जर्नल इंग्रजी वर्तमानपत्रासाठी व्यंगचित्र काढण्यास सुरुवात केली. एकोणीसशे साठच्या दशकात मार्मिक नावाचे साप्ताहिक सुरू केले, जे मराठी जनतेच्या समस्यावर भाष्य करणारे व्यंगचित्र आधारित होते. आणि एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना पक्षाची स्थापना झाली आणि बाळासाहेब ठाकरे यांचे निधन सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी झालेले आहे. ठीक आहे, ओके, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चौथा प्रश्न, नुकतीच भारतातील वन वानखेडे क्रिकेट स्टेडियमला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? मित्रांनो, वानखेडे स्टेडियम कुठे आहे? मुंबईमध्ये, लक्षात ठेवा, चर्चगेट आणि मरीन लाईन्सच्या मध्ये आहे. ठीक आहे, त्याला पन्नास वर्ष पूर्ण झालीत मित्रांनो. वानखेडे स्टेडियम मुंबई महाराष्ट्रात आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर स्थापना झाली. दोन हजार अकराच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक अंतिम सामना या स्टेडियम खेळला गेला आणि मित्रांनो विजेता बनला भारत आपला देश आणि उपविजेता कोणता मित्रांनो? श्रीलंका होता. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, असे सगळे पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. कुंडाकुलम अणुप्रकल्प तमिळनाडूमध्ये असून कितवे युनिट सुरू करण्यात येणार आहे? मित्रांनो, आतापर्यंत कुंडाकुलममध्ये लक्षात ठेवा एकूण पाच होते, सध्या आता सहावं सहावं युनिट सुरू करत आहे, है ना. कुंडाकुलम कितवं? सहावं. या ठिकाणी सध्या पाच युनिट आहे. एक हजार मेगावॅट क्षमतेच्या सहावे युनिट बनवायला सुरुवात झाली आहे. एक हजार मेगावॅट लक्षात ठेवा मित्रांनो. यासाठी लागणारे संयंत्र उपकरणे रशियाकडून आयात करण्यात आली आहेत. मित्रांनो, कुठून आयात करण्यात आली आहे? रशियाकडून आयात करण्यात आली. खूप महत्वाचा पॉईंट आहे. युनिटसाठी रशियाची कंपनी मदत करेल रोस्टोम, लक्षात ठेवा, रोसोटोम मदत करणार आहे. भारताचे लक्ष एकतीस बत्तीस पर्यंत अणुऊर्जा क्षमता वाढवून बावीस हजार चारशे ऐंशी मेगावॅट करणे. बघा, भारताचे लक्ष काय? एकतीस बत्तीस पर्यंत अणुऊर्जा क्षमता बावीस हजार चारशे ऐंशी मेगावॅट करणे. आशिया खंडातली पहिली अणुभट्टी अप्सरा मुंबई मित्रांनो बी ए आर सी मध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि भारताचा पहिला अणुप्रकल्प तारापूर पालघरमध्ये आहे. याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर ला झाली होती. सध्या भारतात किती अणुप्रकल्प मित्रांनो? आठ आहेत, लक्षात ठेवा, आठ अणुप्रकल्प आहेत. कुठे आहे? काकरापारा गुजरातमध्ये, कल्पक्कम तमिळनाडूमध्ये, कुंडाकुलम तमिळनाडूमध्ये, नरोरा युपीमध्ये, केगा कर्नाटकामध्ये, तारापूर महाराष्ट्रात, गोरखपूर हरियाणा, राजस्थान अणुप्रकल्प राजस्थानमध्ये. भारतीय अणु अणुप्रकल्प कार्यक्रम जनक कोण आहे मित्रांनो? डॉक्टर होमी जहांगीर बाबा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे सहावा प्रश्न मित्रांनो, थोडा हा प्रश्न महत्वाचा आहे. नुकतेच India Open Super Badminton Tournament दोन हजार पंचवीस मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? खूप पॉईंट महत्वाचा आहे. India Open Super Badminton Tournament दोन हजार पंचवीस मध्ये एक महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर उत्तर आहे अॅन से यंग, लक्षात ठेवा. आणि आत्ताच थोडंसं आपल्याला आणखी एक पॉईंट घेता येईल पी व्ही सिंधू बद्दल. मित्रांनो, पोमा जी आहे, पोमा जी इंडिया आहे, पोमा इंडियाची ब्रँड अँबॅसिडर आता नुकतेच कोण झालेत आपले? लक्षात ठेवा, पी व्ही सिंधू झालेले आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था ऍक्च्युली राजमहेंद्रीमध्ये येईल, ते अलीकडेच नाव बदलण्यात आलेले आहे. तर आता या संस्थेमध्ये तंबाखू सोबत लक्षात ठेवा खाली कोणत्या पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर खूप महत्वाचं आहे, तर हळदीचा समावेश करण्यात आलेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, आठवा प्रश्न, देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? हा सुद्धा आपल्याला प्रश्न महत्वाचा आहे. तर तो महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. मित्र हो, माहित पाहिजे की आपल्याला महाराष्ट्रात सुरू होणार आहे. लक्षात ठेवा, पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा आहे ना, पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न घेतो मित्रांनो आपण, महाराष्ट्रामध्ये आहे, सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. काय आहे बघूया आपण. ई सेवा जलवाहतुकीत क्रांतिकारक बदल घडवून आणण्यास आणण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने ही योजना आखली असून या सेवेमुळे पर्यावरणपूरक वाहतुकीला चालना मिळेल. महत्वाचे मुद्दे म्हणजे मित्र काय मित्रांनो, की उद्दिष्ट जलवाहतुकीचे पर्यावरणपूरक साधन निर्माण करणे, सेवा महाराष्ट्रातच सुरू होणार आहे. ठीक आहे, दोन पॉईंट महत्व. तिसरा, तांत्रिक वैशिष्ट्य, इलेक्ट्रॉनिक प्रणालीचा वापर, त्यामुळे इंधनाचा वापर टाळला जाईल, प्रदूषण कमी होईल. लाभ, प्रवासाचा कालावधी कमी होईल, वाहतूक कोंडी कमी होईल, पर्यटन क्षेत्राला चालना मिळेल. शाश्वत विकास, हरित ऊर्जेचा उपयोग करून पर्यावरणपूरक वाहतूक साधनांची निर्मिती योजनाच्या नजीकच्या भविष्यात कार्यान्वित होईल, ज्यामुळे महाराष्ट्रातील वाहतूक व्यवस्थेत महत्वपूर्ण बदल होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. नववा प्रश्न मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश है ना आलोक आराधे. आपण अगोदरच हा प्रश्न घेतला होता, डिटेल सांगितलं की बाबा आलोक आराधे आता कोण होणार आहेत, महाराष्ट्राचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होणार आहेत. आपण अगोदर हा पूर्ण पॉइंट आपण क्लिअर केला मित्रांनो, लक्षात ठेवा. आता प्रश्न असा आहे की कितवे मुख्य न्यायाधीश होऊन शपथ घेतली, तर अठ्ठेचाळीसवे, लक्षात ठेवा, अठ्ठेचाळीसवे मुख्य न्यायाधीश होऊन शपथ घेतली. ठीक आहे, आलोक आराधे शपथ, आलोक आराधे यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे अठ्ठेचाळीसवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून शपथ घेतली, ज्यामुळे न्यायव्यवस्थेतील नवीन नेतृत्वाची स्थापना झाली आहे. आणखी एक असेल काय की उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना शपथ राज्यपाल देत असतात. दहावा प्रश्न, महत्वाचा प्रश्न, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे M M R D A यावर्षी आपला कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? तर मित्र हो, पन्नासावा वर्धापन दिन साजरा करत आहे, ज्यामुळे शहराच्या विकासातील योगदानाची आठवण होते. M M R D A Mumbai Metropolitan Region Development Authority लक्षात ठेवा. ही मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आहे, याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर झाली आणि सव्वीस जानेवारीला हा लक्षात ठेवायची गोष्ट आहे पन्नास वर्ष पूर्ण करत आहे. उद्देश काय, मुंबई महानगर प्रदेशाचा नियोजित आणि समतोल विकास करण्याचं ते काम करतात. ठीक आहे, सध्याचे अध्यक्ष अध्यक्ष कोण लक्षात ठेवा, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतात ना, मुख्यमंत्र्याचे पदेन म्हणजे एक्स ऑफिशियो म्हणजे काय, ते काय असतं पद, म्हणजे जे महाराष्ट्र मुख्यमंत्री होतील ते एम एम आर डी चे काय असतात, अध्यक्ष असतात. उद्दिष्ट काय, महानगर प्रदेशाचा समतोल विकास, पायाभूत सुविधा उभारणे, वाहतूक व्यवस्थेचे नियोजन आणि सुधारणा करणे, नागरिक नागरिकरणाशी संबंधित समस्यांचे निराकरण करणे. एम एम आर डी विविध महत्वाकांक्षी प्रकल्प राबवत असून मुंबई मेट्रो प्रकल्प असेल, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक असेल, विकास योजना असेल, या सर्वांचं काम एम एम आर डी ने केलेलं आहे. ठीक आहे, अकरावा प्रश्न पाहतोय मित्रांनो, आपल्याला थोडा महत्वाचा प्रश्न अकरावा सुद्धा.
प्रत्येक प्रश्न आपल्याला मा-, माहिती असणं सुद्धा गरजेचं असतं मित्रांनो, म्हणजे आपण खूप विचार करून हा प्रश्न काढत असतो. ठीक आहे, अकरावा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा की नुकतेच how India, मित्रांनो प्रश्न आपण थोडंसं डिटेल पाहूया, लक्षात ठेवा. बघा अकरावा प्रश्न पाहतोय आपण आता याच्या पुढे. ठीक आहे, हा how India scaled mount हे पुस्तक ज्यांचे जी वीस रिलीज झाला, म्हणजे पुस्तक कोणाचे आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा आपल्याला. ऑप्शन आहे विकास चौधरी, ठीक आहे, लक्षात ठेवा, विकास चौधरी, रजत शर्मा, अमिताभ कांत, नरेंद्र मोदी. तर उत्तर आहे अमिताभ कांत यांचे पुस्तक आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. भारताने, भारत सरकारने एनटीटी लॉकर एक डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केले आहे, तर ते कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आलेले आहे? मित्रांनो हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे की आपल्याला हे सुद्धा प्रश्न असे माहित असणं आवश्यक आहे. मी लास्ट टाइम हा प्रश्न घेतलेला आहे. आपण जर थोडासा याचा अभ्यास केला तर ही जी संस्था आहे एनटीटी लॉकर ही बिझनेससाठी खूप महत्वाची आहे. मग कोणी विकास केला असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर आपण थोडासा अभ्यास केला त्याचं उत्तर आपल्याला माहित असणार गृह मंत्रालय आहे, डी आर डी ओ आहे, इस्रो आहे आणि डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन आहे. तर मित्र लक्षात ठेवायची गोष्ट आहे, डी आर डी ओ ने विकसित केलाय पण ई गव्हर्नन्सच्या अंतर्गत असलेली ही गोष्ट आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो, भारत हेवी इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने कोणत्या देशासोबत जलविद्युत प्रकल्प सुरू केला आहे? है ना, बघा भेल भेलने केलाय तर भारताने भूतान सोबत केलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, ही फुल फॉर्म काय लिमिटेडचा बेल. भारत हेवी इलेक्ट्रिक्स लिमिटेडने भारत भूतान द्विपक्षीय कराराअंतर्गत भूतानमधील सहा गुणिले एकशे सत्तर म्हणजे सहा प्रकल्प आहेत, एकशे सत्तर मेगावॅट क्षमतेच्या पुनतन सांगूचू दोन जल जलविद्युत प्रकल्पाचे दोन युनिट कार्यान्वित केले जाणार आहे. भूतान सर्वोच्च रेट असलेले हेड दोनशे एक्केचाळीस मीटर फ्रान्सिस टर्बाईन प्रकल्पात स्थापित केले आहे. सहा युनिट्स पूर्ण झाल्यावर चार हजार तीनशे सत्तावन्न गिगावॅट वार्षिक वीज निर्मितीचे प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. कुठे मित्रांनो? भूतानमध्ये, लक्षात ठेवा. आणि कोण काम करते? बेल नावाची संघटना काम करते. चौदावा प्रश्न, Indian Renewable Energy Development Agency लिमिटेडने कोणत्या देशासोबत हायड्रो हायड्रो इलेक्ट्रिक प्रकल्प विकासासाठी नऊशे मेगावॅटचं काम सुरू केले आहे? तर ते नेपाळ सोबत केलेलं आहे. लक्षात ठेवा, बेलने भूतान सोबत आणि Indian Renewable Energy Development Agency लिमिटेडने नेपाळ सोबत. ठीक आहे, नऊशे मेगावॅटचा टार्गेट आहे. कर अप्पर कर्नाली हायड्रो इलेक्ट्रिक प्रकल्पाच्या विकासासाठी, लक्षात ठेवा. ठीक आहे, S G V N limited, G M R energy limited, Nepal electricity authority सोबत संयुक्त उपक्रम करायला अंतिम रूप दिले आहे.
पंधरावा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सिंगापूरचे राष्ट्रपती धर्मन शण्मुगरत्नम यांनी भारत सिंगापूर राजनैतिक संबंधांना किती वर्ष पूर्ण झाल्याचे सन्मानार्थ लोगोचे अनावरण केले आहे? तर पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. मित्र हो, किती वर्ष पूर्ण झालेत? फिफ्टी इयर्स, सॉरी मित्रांनो चूक झाली माझ्याकडून, साठ वर्ष पूर्ण झाले. किती मित्रांनो? लक्षात ठेवा, साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत. एम एम आर डी ला पन्नास वर्ष आणि याला साठ वर्ष, भारत सिंगापूर राजनैतिक संबंधांना. सोळावा प्रश्न, भारत कोणत्या देशासोबत गुन्हेगारी तपासामध्ये सायबर धोक्याची बुद्धिमत्ता आणि डिजिटल फॉरेन्सिकवर सहकार्य आणि माहितीची देवाणघेवाण वाढवण्यासाठी सामंजस्य करार स्वाक्षरी केला आहे? तर युएसए सोबत केलेला आहे, लक्षात, सॉरी युएसए सोबत करार केलेला आहे, है ना, युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, लक्षात ठेवा. इथं ई झालाय मित्रांनो, इथे काय पाहिजे? ए पाहिजे. ठीक आहे, चलो सतरावा प्रश्न, ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांच्या यादीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये लष्करी सामर्थ्य बाबतीत भारत कितव्या स्थानी आहे? मित्रो, लष्कराबद्दल जर पाहायला गेला तर भारत चौथ्या क्रमांकावर आहे. चौथ्या क्रमांकावर लक्षात ठेवा, भारत चार नंबर क्रमांकावर आहे. अठरावा प्रश्न, ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली असून त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या फोर्स फायर पॉवर रँकिंगमध्ये पहिल्या स्थानी कोणता देश आहे असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे अमेरिका आहे. <coughs> अमेरिका आहे. कालचा प्रश्न होता, इरा जाधव महिला अंडर नाईन्टीन वन डे मध्ये सर्वाधिक वैयक्तिक धावा करणारी खेळाडू ठरली असून ती कोणत्या टीम मधून खेळते? तर उत्तर आहे ती मुंबईमधून खेळते. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, अलीकडे पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी कोणी जिंकली आहे? ऑप्शन आहे कर्नाटक, विदर्भ, मुंबई, मद्रास. आपल्याला उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्व सर्व महत्त्वाचे प्रश्न घेतले, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. आज आपण इथे थांबू मित्रांनो, धन्यवाद, thank you मित्रांनो.